नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आपल्या सर्वांचं मी गोवर्धन शिंदे पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना आपल्या ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर या नंबरवर आपलं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग पाठवावे, जेणेकरून आपल्याला आपल्या वर्गानुसार आपल्याला ग्रुपमध्ये सहभागी करून घेतलं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS, Bharat talent search तसेच विविध स्पर्धा परीक्षेसाठी भाषा विषयाची उतारे अत्यंत महत्त्वाची आहेत. प्रत्येक परीक्षेमध्ये उतार्यावर आधारित प्रश्न विचारले जातात आणि म्हणून आपण वर्षभरामध्ये 350 पेक्षा जास्त उतारे, वेगवेगळ्या घटकावरील आधारित उतारे आपण आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे स्पष्टीकरणासह आपण पाहत आहोत. आज आपण उतारा क्रमांक 123 आणि 124 अशी दोन उतारे त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरासह पाहणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं वेगाने घेऊया, कारण आपल्याला 7:30 वाजता म्हणजे हा क्लास संपल्यानंतर लगेच जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा फॉर्म ऑनलाईन कसा करायचा, मोबाईलवर सुद्धा तुम्ही फॉर्म कसा भरू शकता, पालक, विद्यार्थी किंवा शिक्षक कोणीही फॉर्म भरू शकतो आणि म्हणून तो कसा भरायचा त्याचं प्रात्यक्षिक मी या ठिकाणी हा क्लास संपल्यानंतर दाखवणार आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक देईन, ते तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून आपला फॉर्म ऑनलाईन फॉर्म करणं चुकणार नाही. ओके, आपण हे पहा, आपल्या आई वडिलांनाही दाखवा, कारण ज्या चुका होऊ नयेत त्या आपण या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, चला आता आपण वळूया उतारा क्रमांक 123 कडे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडूया. प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे, पुढीलपैकी सहकार्याची गरज कोठे असते? ओके, पर्याय ए कुटुंब, बी सांघिक खेळ, सी सामाजिक जीवन आणि डी वरील सर्व. विद्यार्थी मित्रांनो, आपण उत्तरे नंतर पाहणार आहोतच, तत्पूर्वी हे प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचा. प्रश्न दुसरा तुमच्या समोर, सांघिक खेळ अधिक चांगला होण्यासाठी. पर्याय ए सहकार्याची भावना, पुढे डॅश डॅश दिलेले आहे. पर्याय ए सहकार्याची भावना, बी सत्कार्याची भावना, सी आपुलकीची भावना आणि डी शत्रुत्वाची भावना. सांघिक खेळ चांगला अधिक चांगला होण्यासाठी असं विचारलेलं आहे. ओके, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, प्रश्न क्रमांक 3. पुढील पर्यायातील अयोग्य विधान ओळखायचं आहे आपल्याला, म्हणजे अयोग्य म्हणजे चुकीचं, हे लक्षात ठेवा. पर्याय ए, सामाजिक जीवनात सहकार्याची गरज असते, सॉरी. बी, सांघिक खेळात सहकार्याची भावना गरजेची असते. सी, कुटुंबात सहकार्य आवश्यक असते आणि डी, आपल्याला इतरांच्या सहकार्याची गरज नसते. योग्य उत्तर आपण नंतर निवडणार आहोतच. प्रश्न पुढचा तुमच्या समोर. अशा पद्धतीचे आता प्रश्न जास्त येत आहेत, लक्षात ठेवा. प्रश्न चौथा, खेळातील सहकार्याची भावना. पर्याय इथे दोन विधान दिलेले आहेत. अ, खेळापुरती मर्यादित ठेवली पाहिजे. ब, खेळापुरती मर्यादित न ठेवता ती आपल्या सामाजिक जीवनात आणली पाहिजे. पर्याय ए फक्त अ बरोबर, बी फक्त ब बरोबर, सी अ आणि ब दोन्ही बरोबर आणि डी वरीलपैकी एकही नाही. विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या उतार्याच्या खालील. वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? अजून काही विद्यार्थी गुड मॉर्निंग वरच आहेत, कृपया इतर मेसेज करू नका. तुम्हाला क्लास करायची इच्छा नसेल तर करू नका, परंतु मी जेवढे शिकवत आहे, ज्या पद्धतीने सांगत आहे त्या पद्धतीने करा. प्रश्न आणि पर्याय वाचा म्हटलं की प्रश्न आणि पर्याय वाचा, उतारा वाचा म्हटलं की उतारा वाचा, परंतु इतर गोष्टी करू नका. प्रश्न पाचवा, वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? शीर्षकाचा महत्त्वाचा प्रश्न असतो. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा शीर्षकाचा प्रश्न चुकत असतो, परंतु आपला क्लास करणाऱ्या विद्यार्थ्यांचा शीर्षकाचा प्रश्न चुकत नाही याची गॅरंटी मला आहे. पहा, पर्याय आहे ए सहकार्याचा फायदा, बी सत्कार्याचा फायदा, सी शत्रुत्वाचा फायदा आणि डी असहकार्याचा फायदा. विद्यार्थी मित्रांनो, हे 5 प्रश्न आणि पर्याय आपण वाचलेले आहेत. आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. कुटुंबात आपण एकमेकांना सहकार्य करत असतो. तुम्ही आपल्या घरी विचार करा, आपलं कुटुंब, आपण कुटुंबामध्ये एकमेकांना प्रत्येकांना सहकार्य हे करत असतो. ओके. तसेच सांघिक खेळ खेळताना खेळाडूमध्ये जितके सहकार्य जास्त तितका त्यांचा खेळ चांगला होतो. म्हणजे काय, आपण जे टीम खेळतो, टीम कडून खेळतो सांघिक खेळ, ओके, कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट असेल, तर खेळाडूंमध्ये जितके चांगले सहकार्य असते तितका खेळ अधिक चांगला होतो. खेळातील सहकार्याची भावना खेळापुरती मर्यादित न ठेवता ती आपल्या सामाजिक जीवनात आणली पाहिजे. जी खेळापुरती जी भावना आहे, सहकार्याची जी भावना आहे, ती खेळापुरतीच न ठेवता ती आपल्या जीवनामध्ये सुद्धा आणली पाहिजे. म्हणजेच काय, तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा इतरांना सहकार्य करण्याची भावना असली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते.
आपल्यालाही इतरांच्या मदतीची गरज लागते. पहा, आपण इतरांना मदत केली तर इतर लोक आपल्याला सुद्धा मदत करतात. आणि हीच गोष्ट, हीच सामाजिक भावना लक्षात ठेवून, या सामाजिक जाणीव लक्षात ठेवून आम्ही मागच्या 4 वर्षापासून माय विजनच्या माध्यमातून अगदी मोफत क्लास घेत आहोत आणि त्या माध्यमातून 450 पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास प्रवेशित झालेले आहेत. आपल्यालाही इतरांची गरज लागते हे लक्षात ठेवा. गाव किंवा शहरातील जत्रा, उरूस, मेळावे इत्यादी कार्यक्रम एकमेकांच्या सहकार्यानेच यशस्वी होतात. एखादं लग्न असेल, आपल्या घरामध्ये लग्न कार्य असेल, ते सुद्धा सगळ्यांच्या सहकार्यानेच यशस्वी होतं. हे म्हणजेच या ठिकाणी खूप महत्त्वाची भावना या सांगितलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे देणार आहात. प्रश्न पहिला, पुढीलपैकी सहकार्याची गरज कोठे असते? थोडंसं वेगाने घेतो आपण, कारण हा क्लास संपल्यानंतर लगेच जवाहर नवोदय विद्यालयाचा प्रवेश फॉर्म कसा भरायचा, मोबाईलवर कसा भरायचा ते मी या ठिकाणी सांगणार आहे. ग्रुपवर त्याची लिंक येईल. प्रश्न पहिला, ए कुटुंब, बी सांघिक खेळ, सी सामाजिक जीवन आणि डी वरील सर्व. सहकार्याची गरज कोठे असते? पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडायचे. Yuvraj, Kalyani, Janhavi, Samruddhi, Raj, Vedant, Naitik, Riddhi, Abhilasha, Swaradnya, okay very good, Mansi, Aditya, Rohit, Tanishka, Avani, Gaurav, Anand, very good. चला हर्षल, वरद, बरेच विद्यार्थी खूप छान उत्तरे निवडत आहेत. समर्थ, श्रेयस. चला योग्य उत्तर मी सांगतोय. पुढीलपैकी सहकार्याची गरज कुठे असते? कुटुंबात असते का हो? असते. सांघिक खेळामध्ये सहकार्याची गरज असते. सामाजिक जीवनामध्ये सुद्धा सहकार्याची गरज असते का? होय. तर म्हणजेच काय, पर्याय क्रमांक डी, वरील सर्व. लक्षात ठेवा, बरेच विद्यार्थी घाई करतात आणि पहिला प्रश्न वाचतात, पहिला पर्याय वाचतात आणि योग्य उत्तर असं वाटतं आणि म्हणून लगेच टिक करून OMR शीटमध्ये रंगवतात आणि नंतर पुन्हा त्यांना लक्षात येतं की चारही पर्याय बरोबर आहेत, तीनही पर्याय, म्हणजेच वरील सर्व डी हा पर्याय बरोबर आहे. हे नंतर लक्षात आल्यानंतर पुन्हा पश्चातापाशिवाय दुसरं आपल्याला आपल्या हातात काही नसतं. म्हणून काळजीपूर्वक लक्षात ठेवा. ज्या गोष्टी चुका होतात त्या मी या ठिकाणी सांगत आहे. प्रश्न दुसरा, सांघिक खेळ अधिक चांगला होण्यासाठी. पर्याय ए सहकार्याची भावना, बी सत्कार्याची भावना, सी आपुलकीची भावना, डी शत्रुत्वाची भावना. चला योग्य उत्तर राधिका, प्रश्न पहिल्याचं उत्तर झालेलं आहे. Very good. Surnar very good. Akshada, Samruddhi, Sai Gadak, Pankaja, Yuvraj, Shreya, Mansi, Anand, Ananya, Anuj very good. Samarth, Janhavi, Apurva, Avani, Diksha. चला व्हेरी गुड, खूप छान नियमित अभ्यास करत आहेत. आदित्य, तनिष्का, वेदांत, अभिलाषा, अनन्या, राज, हर्षल, चला वेदिका, तन्वी आहे का? Very good. चला पृथ्वीराज, युवराज, आविष्कार, वा व्हेरी गुड. करण, शुभम, चला सिद्धांत, समर्थ, रिद्धी, ऐश्वर्या आहे का? ऐश्वर्या, चला शिवम. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए उत्तर निवडत आहेत. पाहूया. सांघिक खेळ म्हणजे टीम वर्क ज्याला म्हणतो आपण, आपण जे खेळ खेळतो ते अधिक चांगला होण्यासाठी कोणत्या गोष्टीची गरज असते? सहकार्याची भावना, हे उत्तर होऊ शकतं. सत्कार्य करून काही तिथे उपयोग आहे का? आपुलकीची भावना नाही तर शत्रुत्वाची नाही. तर योग्य उत्तर काय? सहकार्याची भावना जर असेल तर सांघिक खेळ अधिक चांगला होतो. पर्याय क्रमांक ए. Very good. Jairam, Gajanan, Siddhika, Siddhant Padme, network problem असेल. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. पुढील पर्यायातील अयोग्य विधान ओळखा. पर्याय ए, सामाजिक जीवनात सहकार्याची गरज असते. बी, सांघिक खेळात सहकार्याची भावना गरजेची असते. सी, कुटुंबात सहकार्य आवश्यक असते. आणि डी, आपल्याला इतरांच्या सहकार्याची गरज नसते. योग्य उत्तर निवडायचे. समृद्धी, प्रश्न क्रमांक 3 उत्तर. Very good. अक्षदा, कल्याणी, प्रश्न क्रमांक ओके. जान्हवी, सई गडाख, सुरनर, पंकजा घुले, व्हेरी गुड बेटा. श्रेयस, पार्थ, अनुज, युवराज. पहा, नियमित अभ्यास करणारे, नियमित आपला क्लास करावाच असं नाही, परंतु नियमित अभ्यास करणारे विद्यार्थी मला खूप आवडतात. सातत्य खूप महत्वाचं असतं आणि म्हणून आम्ही सुद्धा 4 वर्षापासून सातत्य ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. ओके, लाईव्ह क्लास असेल, रेकॉर्डेड क्लास असेल, टेस्ट सिरीज असेल, ओके, जनरल नॉलेज टेस्ट असतील, या सगळ्या नियमित देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. ओके, तसंच तुम्ही सुद्धा आमचा नियमितपणा तुम्ही सुद्धा घ्यावा आणि जे विद्यार्थी नियमित अभ्यास करतील निश्चितपणे त्यांना आपल्या परीक्षेमध्ये तर यश मिळेलच, परंतु आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपण यशस्वी व्हाल. चला योग्य उत्तर पाहूया विद्यार्थी मित्रांनो. पुढील पर्यायातील अयोग्य विधान ओळखा. आता अयोग्य विधान ओळखा, चुकीचे विधान ओळखा असं जेव्हा विचारलेलं असतं तेव्हा योग्य विधान शोधायचे आणि मग आपोआप अयोग्य विधान मिळेल. आता सामाजिक जीवनात सहकार्याची गरज असते हे विधान योग्य आहे की अयोग्य आहे? हे योग्य आहे, कारण पण उतार्यामध्ये सामाजिक जीवनात सहकार्याची गरज असते असं सांगितलेलं आहे. सांघिक खेळात सहकार्याची भावना गरजेची असते हे विधान योग्य आहे की अयोग्य आहे? योग्य आहे. कुटुंबात सहकार्य आवश्यक असते हे विधान सुद्धा योग्य आहे. आणि आपल्याला इतरांच्या सहकार्याची गरज नसते असं म्हटलेलं आहे, म्हणजे हे विधान अयोग्य आहे, चुकीचं आहे. आणि म्हणून आपल्याला कोणतं विधान शोधायचं हो? अयोग्य विधान शोधायचं आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी. Very good. Gajanan, Gunjan, Samarth, Himani, Naitik, okay, Aher, Kalyani, very good बेटा. चला प्रश्न पुढचा थोडंसं वेगाने घेऊया.
खेळातील सहकार्याची भावना, पण पुढे डॅश डॅश दिलेला आहे, दोन विधानं दिलेली आहेत. अ खेळापुरती मर्यादित ठेवली पाहिजे, ब खेळापुरती मर्यादित न ठेवता ती आपल्या सामाजिक जीवनात आणली पाहिजे. पर्याय ए फक्त अ बरोबर, बी फक्त ब बरोबर, सी अ आणि बी ब दोन्ही बरोबर, डी वरीलपैकी एकही नाही. सोपा प्रश्न, परंतु काळजीपूर्वक पर्याय वाचायचे. प्रश्न क्रमांक 4 चं उत्तर रिद्धिका, राधिका सॉरी, गौरव, ओके, सुरनर, अक्षदा, अनुज, श्रेया, कल्याणी, सई, समृद्धी, वेदांत, विराज, जान्हवी, युवराज, चला पृथ्वीराज, करण, राज, अनन्या, अर्णव, अर्णव हुंडेकर. प्रश्न चौथा उत्तर बी. वा, खूप छान. अशा पद्धतीने तुम्ही कमेंट करत राहा. कमेंट पण करायचे आणि प्रश्न आणि पर्याय सुद्धा लिहायचे आहेत. आणि त्याच ठिकाणी तुमच्या वहीमध्ये व ज्या ठिकाणी पर्याय आहे त्या ठिकाणी लगेच गोल करून रंगवायचे पण, म्हणजे आपल्याला OMR sheet रंगवावी लागणार आहे आणि म्हणून त्याचा सराव आतापासून होईल. विद्यार्थी मित्रांनो, नवोदय प्रवेश परीक्षेची OMR sheet कशी असते, ती कशी भरायची, ओके, त्याचा एक छोटासा व्हिडिओ आणि एक OMR शीटची PDF म्हणजे नमुना उत्तरपत्रिका, त्याची PDF सुद्धा मी तुम्हाला देईन. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी देईन. चला, समर्थ, जयराम, तर योग्य उत्तर पाहणार आहोत आपण. खेळातील सहकार्याची भावना, पुढे डॅश डॅश दिलेला आहे. खेळापुरती मर्यादित ठेवली पाहिजे का? नाही, <clears throat> म्हणजे हे विधान चुकीचं आहे. खेळापुरती मर्यादित न ठेवता ती आपल्या सामाजिक जीवनात आणली पाहिजे का? होय. म्हणजे अ बरोबर नाही, फक्त ब बरोबर आहे, म्हणजे पर्याय ए होत नाही, फक्त ब बरोबर आहे, म्हणजे हा पर्याय होईल. अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत का? नाही. वरीलपैकी एकही नाही, हा पर्याय होऊ शकत नाही. आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे. गुंजन, डी नाही तर बी हे उत्तर आहे. हरकत नाही, चुकलं तरी हरकत नाही, तुम्ही प्रामाणिकपणे उत्तर देत आहात याचा मला खूप आनंद वाटतो. प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? पर्याय ए सहकार्याचा फायदा, बी सत्कार्याचा फायदा, सी शत्रुत्वाचा फायदा आणि डी असहकार्याचा फायदा. पहा, खूप महत्वाचा प्रश्न, शीर्षकाचा प्रश्न. आतापर्यंत जे आपण 4 प्रश्न वाचलेले आहेत आणि उतारा वाचलेला आहे, त्यामुळे हे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सहज द्याल. ओके, राज, आनंद, हिमानी, युवराज, गजानन, अनुज, मानसी, विराज, समृद्धी, श्रेयश, पंकजा, अनन्या, समर्थ, तनिष्का, आर्यन, वेदांत, व्हेरी गुड. राज बेटा एकच वेळेस उत्तर लिहित चला. खरात नाव लिहित चला. गौरव, नैतिक, उकिरडे नाव लिहित चला बेटा, कारण माझ्याकडनं आडनाव वगैरे चुकीचा उल्लेख होऊ शकतो, म्हणून तुमचं नाव शक्यतो लिहा. रिद्धी, कल्याणी, धनश्री, अक्षदा, सई, सानप, ओके, स्वराज्ञ, सुरनर, व्हेरी गुड. जयराम, सिद्धांत पद्मे, व्हेरी गुड. अपेक्षा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी देणार आहे आणि नंतर लगेच आपण पुढचा उतारा आपण पाहणार आहोत. वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणतं द्याल? शीर्षक म्हणजेच काय, एखाद्या छोट्याशा पाठाला जे आपण नाव देतो त्या पद्धतीने नाव असतं, किंवा या उतार्यातील सारांश काय आहे, या उतार्याचा सारांश काय आहे त्यावरून शीर्षक ठरवलं जातं, किंवा एखाद्या गोष्टीचा कोणत्या जास्तीत जास्त उहापोह केला आहे म्हणजे काय की कोणत्या गोष्टीची अधिक माहिती सांगितली आहे त्यावरून सुद्धा शीर्षक ठरवलं जातं, हे लक्षात ठेवा. वरील उतार्यास सहकार्याचा फायदा, सत्कार्य, सत्कार्याचा काही इथं सांगितलंच नाही, शत्रुत्वाचा फायदा हा सांगितलेला नाही, असहकार्याचा फायदा सांगितलेला आहे का हो? नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए. शिवम सर, कमेंट म्हणजे काय? कमेंट करणे म्हणजे खाली तुम्ही जे आता उत्तर देत आहात तेच. चला विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी या 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत त्यांचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, सॉरी पुढचा उतारा तुमच्या समोर, उतारा क्रमांक 124वा. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय वाचणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून ट्रिक्स टेक्निक्सची व्हिडिओची नोटिफिकेशन किंवा लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळणार आहे. आतापर्यंत आपण 6 ते 7 ट्रिक्सचे व्हिडिओ पाठवलेले आहेत, ते तुम्ही पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन किंवा आपल्या ग्रुपवरती सगळ्या ट्रिक्स, जसं की वर्ग काढण्याची ट्रिक, कोणत्याही मोठ्या संख्येचा वर्ग आपण काही सेकंदात काढू शकतो. जवळपास 70,000 विद्यार्थ्यांनी ही ट्रिक पाहिलेली आहे आतापर्यंत. मी व्हिडिओ अपलोड करून फक्त 2 आठवडे झालेले आहेत, 14 ते 15 दिवस झालेले आहेत. 70,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी ती ट्रिक पाहिली आहे. अशा पद्धतीचे 7 ट्रिक्स गणिताच्या आपण पाहून घ्या. चला प्रश्न पहिला, प्रश्न आणि पर्याय वाचून घेऊया, त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला, सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? पर्याय ए, आपलेच म्हणणे खरे आहे असे मानून, बी, इतरांचेही म्हणणे समजून घेऊन, सी, मित्रमैत्रिणींमध्ये मतभेद करून आणि डी, मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपल्यातील दोष दूर करून. आता सहिष्णुता म्हणजे काय ते आपण उतारा वाचतेवेळी पाहणार आहोत. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, आपल्या देशात डॅश डॅश वृत्तीला विशेष महत्व आहे. पर्याय ए, धार्मिक वृत्ती, खिलाडू वृत्ती, सहिष्णू वृत्ती, अभ्यासू वृत्ती. ओके, काय म्हणताय सर, मी पाहिली. ओके, ठीक आहे. आता फक्त प्रश्नाकडे लक्ष द्या. सामाजिक सलोख्याची पहिली पायरी कोणती? पर्याय ए, विविध धर्म, बी, पंथ, सी, रीतिरिवाज आणि डी, सहिष्णुता. प्रश्न पुढचा, या उतार्यातील आलेली विरुद्धार्थी शब्दांची जोडी कोणती? सहिष्णू, असहिष्णू, मतभेद, गुण, दोष, आदर, अनादर.
पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न तोही शीर्षकाचाच आहे. वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? पर्याय ए सहकार्यवृत्ती, बी सलोख्याची भावना, सी सामाजिक जीवन, डी सहिष्णु वृत्ती. विद्यार्थी मित्रांनो, 5 प्रश्न वाचलेले आहेत आपण या आणि त्याचे पर्याय वाचलेले आहेत. यावरून आपल्याला या शीर्षकाचं, या उतार्याला शीर्षक काय आहे ते पण कळालं असेल. ओके, परंतु आता आपण उतारा वाचूया म्हणजे आणखीन आपलं उत्तर परफेक्ट होईल. हा उतारा क्रमांक 124वा आहे. मी नेहमीप्रमाणे मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. ज्यांना क्लिअर दिसत नसेल त्यांनी व्हिडिओची क्वालिटी वाढवायची आहे. चला थोडंसं वेगाने घेऊया. मी वेगाने वेगाने म्हणत आहे, परंतु एखाद्या प्रश्नाचं स्पष्टीकरण द्यावं लागलं की वेळ होत आहे. चला, आपणा सर्वांमध्ये काही गुणदोष असतात, काही गुण असतात, काही दोषही असतात. पालकांच्या मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपल्याला दोष दूर आपल्यातील दोष दूर दूर होतात असं झालेलं आहे, दूर येतात नाही. एकमेकांचे विचार प्रत्येक वेळी एकमेकांना पटतीलच असे नाही. आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये कधी कधी मतभेद होतात. अशा वेळी आपलेच म्हणणे खरे आहे असे न मानता इतरांचेही म्हणणे समजून घेतले पाहिजे. प्रत्येक वेळी माझंच खरं असं न म्हणता इतरांचं पण म्हणणं समजून घेतलं पाहिजे. प्रसंगी दुसऱ्याचेही ऐकले पाहिजे. यातून सहिष्णुतेची भावना निर्माण होते व ती जोपासना करता येते. आपल्यापेक्षा वेगळ्या मताचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता. आता काही जणांना प्रश्न पडला असेल की सर सहिष्णुता म्हणजे काय? तर आपल्या मतांपेक्षा इतरांच्या मताचा आदर करणे, त्यांचा सन्मान करणे, त्यांचं ऐकणे, त्यांना किंमत देणे म्हणजेच सहिष्णुता. आपल्या देशात सहिष्णु वृत्तीला विशेष महत्व आहे. म्हणजे आपण इतरांचा आदर जास्त करतो. ओके. विविध धर्म, पंथ, परंपरा आणि रीतिरिवाज पाळणारे अनेक लोक इथे राहतात. त्यामुळे सर्वांनी सहिष्णुता बाळगण्याची आवश्यकता आहे. आपण इतर धर्माबद्दल आदर व्यक्त करतो, इतर धर्मांचा मान सन्मान करतो आणि म्हणून आपण सहिष्णू आहोत, सहिष्णु वृत्तीचे आहोत. विविधतेचे जतन सहिष्णुतेमुळे होते. विविधता आपले सामाजिक जीवन समृद्ध करते. सहिष्णुता ही सामाजिक सलोख्याची पायरी आहे. सामाजिक सलोखा, सामाजिक एकोपा जर ठेवायचा असेल तर सहिष्णुता ही पहिली पायरी आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. सर अडकायले असं काय म्हणताय की तुमच्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम असू शकतो बेटा. ती आपल्याला इतरांचाही विचार सहानुभूतीने करायला लावते. सहिष्णुता काय करते की इतरांचा विचार सहानुभूतीने करायला लावते. आपण उपाशी राहतो परंतु इतरांना आपण पोटभर जेवलेलं पाहण्यात आनंद व्यक्त करतो, म्हणजे हीच खरी सहिष्णुता आहे. आपल्या परिसरातील समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न आपण सहिष्णुतेमुळे करतो. विद्यार्थी मित्रांनो, खूप छान उतारा आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा हा उतारा उपयोगी आहे. प्रश्न पहिला तुमच्या समोर, सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? पर्याय ए, आपलेच म्हणणे खरे आहे असे मानून, बी, इतरांचे हे म्हणणे समजून घेऊन, सी, मित्रमैत्रिणींमध्ये मतभेद करून आणि डी, मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपल्यातील दोष दूर करून. पहा, योग्य उत्तर निवडायचे. अक्षदा प्रश्न क्रमांक 1 उत्तर बी म्हणत आहे. सहिष्णुतेची भावना निर्माण कशी होते? गजानन डी म्हणत आहे, अनुज बी म्हणत आहे, जान्हवी डी म्हणत आहे, पार्थ बी म्हणत आहे, मानसी, श्रेया, रिद्धी, युवराज ए म्हणून, तांबे ए म्हणत आहे. चला, काही विद्यार्थी ए, बी आणि डी मध्ये कन्फ्युज आहेत. योग्य उत्तर मी सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? आपलेच म्हणणे खरे आहे असे समजून का नाही, इतरांचेही म्हणणे समजून घेतले की सहिष्णुतेची भावना निर्माण होते. मित्रमैत्रिणींमध्ये वाद निर्माण करून नाही किंवा मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपल्यातील दोष दूर करून सहिष्णुतेची भावना निर्माण होत नाही, तर इतरांचेही म्हणणे समजून घेऊन. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. आपल्या देशात डॅश डॅश वृत्तीला विशेष महत्व आहे. धार्मिक वृत्ती, खिलाडू वृत्ती, सहिष्णु वृत्ती, अभ्यास वृत्ती. सोपा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक टाका वरद संगेवार बेटा, प्रश्न क्रमांक टाका युवराज. प्रश्न क्रमांक 2 उत्तर व्हेरी गुड सी, सुरनर, अपेक्षा, अक्षदा, सानप. चला व्हेरी गुड रिद्धी. चला अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपल्याला क्लास संपवायचा आहे, कारण लगेच आपण ग्रुपवरती लिंक पाठवलेली आहे 7:30च्या याची नवोदयचा फॉर्म कसा भरायचा. चला समृद्धी, जान्हवी, सिद्धांत, समर्थ, सानप, व्हेरी गुड. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. आपल्या देशात धार्मिक वृत्ती तर आहेच, परंतु उतारात काय सांगितलेलं आहे? सहिष्णु वृत्तीला विशेष महत्व आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न पुढचा, अंदाजे गोळी मारू नका. अंदाजे गोळी मारली की दुसरीकडे जाते. सर तुमचा आवाज बरोबर येत नाही म्हणताय. आवाज बरोबर येत नाही म्हणताय. आवाज क्लिअर येत आहे. आवाज क्लिअर येत आहे. ओके. सामाजिक सलोख्याची पहिली पायरी कोणती? पर्याय ए, विविध धर्म, पंथ, रीतिरिवाज, सहिष्णुता. खूप महत्वाचा प्रश्न आहे. अक्षदा, ओके. प्रश्न क्रमांक 3चं उत्तर जयराम, कल्याणी 2चं उत्तर झालेलं आहे. 3चं उत्तर सांगा प्रश्न क्रमांक 3चं. जान्हवी, सुरनर, मानसी, अर्णव हुंडेकर, साक्षी, अनुज, जान्हवी, चला पंकजा, सिद्धांत, नैतिक, समर्थ, रिद्धी, नृपेंद्र, आदित्य, स्वराज्ञ, जयराम, राज, Gaurav, Dhanashree, Gajanan, Viraj, Gore, Vedant, Sanap, Tanishka, Gajanan, very good. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहणार आहोत आपण आता. सामाजिक सलोख्याची पहिली पायरी कोणती? विविध धर्म ही पहिली पायरी नाही, पंथ नाही, रीतिरिवाज नाही, तर सहिष्णुता ही सामाजिक सलोख्याची पहिली पायरी आहे. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, वरील उतार्यात आलेली विरुद्धार्थी शब्दांची जोडी कोणती आलेली आहे? पर्याय ए सहिष्णु असहिष्णु, बी मत भेद, सी गुण दोष, आदर अनादर. उतार्यात आलेली जोडी विचारलेला आहे, लक्षात ठेवा. बरेच पर्याय हे विरुद्धार्थी शब्दांची जोडी असलेली आहेत. आवाज डबल येतोय असं म्हटलं होतं. ओके, आवाज थोडासा मी चेक करत होतो तेव्हा डबल येणारच. दुसऱ्या मोबाईलवर मी आवाज चेक केला होता. ठीक आहे, चला. साक्षी, उकिरडे, उगले, अनुज, समर्थ, स्वराज्ञ, धनश्री, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, कोणी बी म्हणत आहे. ओके, एकाही विद्यार्थ्यांनी ओके स्वराज्ञ सी म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्वाचा प्रश्न आहे. सहिष्णु असहिष्णु ही विरुद्धार्थी शब्दाची जोडी आहे, परंतु ती उतारात फक्त सहिष्णुता आलेली आहे, असहिष्णु नाही. मतभेद ही विरुद्धार्थी शब्दांची जोडी नाही. गुणदोष पहिल्याच ओळीमध्ये ही जोडी आलेली आहे. गुण आणि दोष ही विरुद्धार्थी शब्द आहे. आदर अनादर ही विरुद्धार्थी शब्दांची जोडी आहे, परंतु उतार्यात आलेली नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी. खूप महत्वाचा प्रश्न, शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न हे तुमचे चुकले नाही पाहिजेत, कारण आपण भरपूर शब्दसंपत्तीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्यावर स्वाध्याय ज्यांनी पाहिले नसतील, ज्यांना समानार्थी विरुद्धार्थी शब्दांची लिंक पाहिजे असेल त्यांनी मला वैयक्तिक व्हॉट्सअपला मेसेज करावा. चला शेवटचा प्रश्न, वरील उतारास योग्य शीर्षक कोणते द्याल? सहकार्य वृत्ती, सलोख्याची भावना, सामाजिक जीवन आणि सहिष्णु वृत्ती. चला खूप महत्वाचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर झाल्यानंतर आपण लगेच थोड्या वेळामध्ये जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2025चा फॉर्म ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं, काय काय डॉक्युमेंट्स लागतात, त्याची साईज काय असते, ओके, काय चुका होतात, नवीन काय बदल आहेत, सर्व गोष्टी पाहणार आहोत. ओके, मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, थोड्याच वेळामध्ये तिकडे जाणार आहोत. या प्रश्नाचं, शेवटच्या प्रश्नाचं उत्तर, वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? सहकार्यवृत्ती नाही, सलोख्याची भावना नाही, सामाजिक जीवन नाही, तर सहिष्णु वृत्ती. पर्याय क्रमांक D. Very good. Gajanan, Jairam, Tambe, Abhay, Pankaja, Shivam, Sakshi, चला व्हेरी गुड. राज, समर्थ, गजानन, तनिष्का, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे आणि अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला. बरेच विद्यार्थी आहेत परंतु लाईक कमी दिसत आहेत. नवीन विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करत चला, मोफत आहे. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबणार आहोत. Good bye, have a nice day.